नेरळ ग्रामपंचायतचे कामबंद आंदोलन दुसऱ्या दिवशी देखील सुरूच. कामगार आंदोलनाच्या मुद्द्यावर ठाम आहेत. नेरळ ग्रामपंचायतमधील 80हून अधिक कामगार मासिक वेतन मिळत नाही म्हणून आंदोलन करीत आहेत. सफाई, पाणीपुरवठा आणि वीज विभागातील कर्मचाऱ्यांनी आपले थकीत वेतन मिळावे यासाठी कामबंद आंदोलन सुरू केले आहे. दरम्यान त्या सर्व कामगारांना त्यांचे थकीत वेतन मिळावे यासाठी शेतकरी कामगार पक्षाचे सरचिटणीस आमदार जयंत पाटील यांच्याकडून विशेष प्रयत्न सुरू आहेत.
सकाळी नेरळ ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या बाबत आमदार जयंतभाई पाटील यांच्याशी चर्चा केली. चर्चा केल्यानंतर त्यांनाही सांगितलं की सर, कर्मचारी कालपासून उपोषणाला बसलेले आहेत, तर काम बंद उपोषणाला बसलेले आहेत. त्यांच्या पगार 6 महिन्याचा पगार झालेला नाही आहे. पगाराच्या वेतनाची जबाबदारी ग्रामपंचायतवर असल्यामुळे ग्रामपंचायतमध्ये फंड अवेलेबल नाही आहे. त्या फंड अवेलेबल करण्यासाठी शासकीय जिल्हा परिषद CO साहेबांची भेट घ्या, त्यांच्याशी चर्चा करा किंवा आपल्याला अन्य मार्गाने पैसे त्यांना कसे देता येईल या संदर्भातला शेकात पक्षातर्फे प्रयत्न आम्ही करणार आहोत. आणि दुपारी 3 वाजता जयंतभाई CO कलेक्टरशी बोलणार आहेत. त्या संदर्भातली चर्चा झाल्यानंतर मी ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना त्यांची माहिती देणार आहे.
10 फेब्रुवारी रोजी आपल्या नेरळ कर्मचाऱ्यांच्या समस्यांच्या संदर्भात काही आपले कर्मचारी, 8-10 कर्मचारी आणि मी स्वतः भाईंच्या दालनामध्ये शेतकरी भवनला अलिबागला भाईंच्याबरोबर चर्चा झाली आणि त्या चर्चेमध्ये भाईंनी COला फोन करून सगळी परिस्थितीची जाणीव करून दिली आणि त्यांच्याकडून काही उत्तरं घेतली. त्यानंतर भाईंनी आम्हाला आश्वासन दिलं की ग्रामविकास मंत्र्यांकडे या संदर्भात आपण चर्चा करून मीटिंग लावण्याचा प्रयत्न करतो. परंतु आपल्या त्यानंतर एका कर्मचाऱ्याने आत्महत्या केल्यामुळे त्या गोष्टीला विलंब झाल्यामुळे आणि कुठल्याही प्रकारची मिटिंग न झाल्यामुळे आज आपले कर्मचारी उपोषणाला बसलेले आहेत. त्यांना कामबंद आंदोलन केलेलं आहे. तर त्या कामबंद आंदोलनास आम्ही शेतकरी नेरळ कर्जत तालुका शेतकरी कामगार पक्षातर्फे पाठिंबा देत आहोत आणि त्यांच्या समस्या लवकरात लवकर सोडण्यासाठी जयंत पाटील भाई जयंत पाटील यांच्या माध्यमातून प्रयत्न करू असे आम्ही तुम्हाला आश्वासन देतो.
कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा. कोण म्हणतो देणार नाही? कोण म्हणतो?
Karjat Live साठी संतोष पेरणे, कर्जत.